जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दिनांक 8 मार्च 2025 रोजी ग्रामपंचायत उंब्रज नं:1 व महिला ग्रामसंघ यांच्या संयुक्त विद्यमानं उंब्रज नं:1 येथे महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी काही कार्यक्रमांचं आयोजन या दिवशी करण्यात आलं होतं. प्रथमतः गावातील महिलांनी महिला प्रभात फेरी काढली. या प्रभात फेरीमधील सहभागी झालेल्या महिलांना लकी ड्रॉचं कुपन वाटप करून 5 भाग्यवान महिलांना पैठणीचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर ग्रामपंचायत उंब्रज नं:1 यांच्या वतीनं वैशालीताई समीर आवटे गायकर, अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे व सातारा यांना 2025च्या उंब्रजभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर महिला ग्राम संघाच्या वतीनं आरोग्य सेविका श्रीमती अरुणा दामोदर हांडे यांना आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उंब्रजगावच्या ज्येष्ठ महिला शशिकला वसंतराव पाटील हांडे यांनी अध्यक्षपद भूषवलं. या कार्यक्रमासाठी शिवजन्मभूमी जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या सौभाग्यवती सीमाताई सोनवणे, पिंपळवंडी गावच्या लोकनियुक्त सरपंच मेघाताई काकडे, उंब्रजगावचे लोकनियुक्त सरपंच हिरामन शिंगोटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, त्याचबरोबर ओतूर पिंपरी पेंढार गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक अध्यक्ष दबा दांगट, प्रभाकर इनामदार, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रमेश हांडे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक विलास दांगट, उंब्रज ग्रामविकास ट्रस्टचे सचिव अरुण हांडे, याचबरोबर खजिनदार मनोहर हांडे, उंब्रज गावचे पोलीस पाटील राहुल हांडे, ग्रामसंघाच्या अध्यक्षा सीमा हांडे, रेश्मा हांडे, शांताराम गायकर, गायकर मॅडम, सखी फाउंडेशन पुणेच्या आम्रपाली पाटील, महालक्ष्मी साडी सेंटरच्या वृषाली घोलप, त्याचबरोबर उंब्रज नं:1 मधील विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, इतर सर्व महिला ग्रामस्थ उपस्थित होते. दुपारी 1 ते 3 या वेळेमध्ये होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमातील भाग्यवान विजेत्या महिलांना पैठणीचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर दुपारी 3 ते 5 या कालावधीत गावातील विविध बचत गटातील महिलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत महिला दिनाचा आनंद घेतला. सर्व महिलांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाच्या शेवटी उंब्रजगावचे लोकनियुक्त सरपंच हिरामन शिंगोटे यांनी सर्व महिला भगिनींचे, ग्रामस्थांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.